निळ्याशार समुद्र किनाऱ्यावर मॉर्निंग वॉक, स्नॉर्कलिंग, लक्षद्वीपच्या नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेत असल्याचे फोटो पंतप्रधान narendra modi सोशल मीडियावर शेअर केले. हे फोटो शेअर करत त्यांनी लक्षद्वीपच्या सौंदर्याला प्राधान्य देण्याचा संदेश दिला. एकीकडे लक्षद्वीपच्या सौंदर्याची चर्चा सुरू असताना दुसरीकडे maldives आणि भारतामध्ये वाद सुरू झाला. मालदीव्सच्या मंत्र्यांनी मोदींबद्दल असं काय विधान केलं ज्यामुळे हा वाद सुरू झाला? बॉलिवूड सेलिब्रिटींनी यात उडी घेत हॅशटॅग एक्सप्लोर इंडियन आइसलँड्स असं का म्हटलं? हॅशटॅग Boycott Maldives असं सोशल मीडियावर का ट्रेंड झालं? भारत आणि maldives यांच्यात नक्की चाललंय तरी काय? हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. पंतप्रधान narendra modi यांनी नुकतीच लक्षद्वीपला भेट दिली. या भेटीत त्यांनी तेथील सुंदर बेटांची भ्रमंती केली. त्यांच्या लक्षद्वीप भेटीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. हे फोटो शेअर करत मोदींनी म्हटलं, ज्यांना थराराची आवड आहे त्यांनी लक्षद्वीपला आवर्जून भेट द्यायला हवी. आता हे फोटो पाहून लक्षद्वीपच्या सौंदर्याची चर्चा सुरू झाली. मोदींच्या लक्षद्वीप दौऱ्याच्या निमित्ताने भारतातील पर्यटकांच्या नजरेत लक्षद्वीप आलं. maldives ऐवजी लक्षद्वीपला जाण्याची चर्चा सोशल मीडियावर जोर धरू लागली. यानंतर मालदीवमध्ये मोठा गदारोळ माजला. maldives सरकारमधल्या मंत्र्यांना हे काही पचलं नाही. maldives सरकारमधील महिला मंत्री मरियम शिवना यांनी मोदींच्या या फोटोवर आक्षेपार्ह टिप्पणी केली. नंतर त्यांनी ते ट्विट डिलीट सुद्धा केलं. मात्र या ट्विट नंतर वाद सुरू झाला तो इंडिया वर्सेस maldives यांच्यामधला. मालदीव्समधील मंत्र्यांच्या सोशल मीडियावरील पोस्ट्स व्हायरल झाल्या. भारतीय नागरिक, कलाकार आणि खेळाडूंनी संताप व्यक्त केला. अभिनेता अक्षय कुमार याने ट्विट करत म्हटलं, मालदीवमधील प्रमुख पक्षाच्या व्यक्तींनी भारतीयांबद्दल द्वेषपूर्ण आणि वर्णभेदी टिप्पण्या केल्या. ज्या देशानं मालदीवला जास्तीत जास्त पर्यटक पाठवले त्या देशाबद्दल हे असे बोलत आहेत याचं आश्चर्य वाटतं. आपण आपल्या शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवून आहोत, पण आपण असा अनाठाई द्वेष का सहन करावा? मी मालदीवला अनेक वेळा भेट दिली आहे आणि नेहमीच त्याची प्रशंसा सुद्धा केली आहे, परंतु प्रथम सन्मान महत्वाचा. चला एक्सप्लोर इंडियाचा निर्णय घेऊया आणि आपल्या भारताच्या पर्यटनाला पुढे नेऊया. फक्त अक्षय कुमारच नाही तर सलमान खाननं देखील याविषयी आपलं मत मांडलंय. आमचे माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना लक्षद्वीपच्या सुंदर स्वच्छ समुद्र किनाऱ्यांवर पाहणं खूप छान आहे. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हा समुद्र किनारा आमच्या भारत देशात आहे, असं सलमाननं म्हटलंय. सचिन तेंडुलकरनं सुद्धा यामध्ये उडी घेतली आहे. सचिननं ट्विट करत असं म्हटलंय, सचिन तेंडुलकरनं कोकणातल्या समुद्र किनाऱ्यावरचा व्हिडिओ शेअर केलाय. सचिननं व्हिडिओ शेअर करताना भारतातील सर्वात सुंदर किनारपट्टी कोकणात असल्याचं म्हटलं आहे. कोकणातील लोकांनी केलेला पाहुणचार वर्ष उलटत आले तरीही तो विसरलेला नाही. शिवाय त्यानं अतिथी देवो भव या आपल्या संस्कृतीबरोबरच समुद्र किनाऱ्यांमुळेही आपण समृद्ध झालो असल्याचं म्हटलेलं आहे.
सचिन सोबतच अनेक कलाकार आणि खेळाडूंनी यावर संताप व्यक्त केलाय. मालदीव्सवर बहिष्कार घालत फिरण्यासाठी मालदीवला न जाण्याचं आवाहन केलं जात आहे. बायकॉट मालदीव असा हॅशटॅग देखील रविवारपासून सोशल मीडियावर ट्रेंड होतोय. अनेक भारतीयांनी त्यांची मालदीव वारी रद्द केलेली आहे. यासह काही ट्रॅव्हल्स कंपन्यांनी देखील मालदीवसाठी बुकिंग्स घेणं बंद केलेलं आहे. देशातली सर्वात मोठी कंपनी इजमाय ट्रिपने देखील मालदीवसाठी बुक केलेली विमानाची सर्व तिकीटं रद्द केलेली आहेत. या सगळ्या वादानंतर मरियम शिउना यांना मालदीव सरकारनं निलंबित केलेलं आहे. त्यांच्यासह मालशा शरीफ आणि महजून मजीद यांच्यावरही निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या दोन मंत्र्यांनी देखील नरेंद्र मोदींबद्दल वादग्रस्त टिप्पणी केली होती. मालदीव सरकारनं याबाबत अधिकृत भूमिका जाहीर केलेली आहे. त्यांच्या मंत्र्यांनी केलेल्या या वक्तव्याशी आपल्या सरकारचा काही संबंध नाही असं मालदीव सरकारनं म्हटलेलं आहे. यावर मालदीवचे माजी राष्ट्रपती इब्राहिम मोहम्मद सोलिव यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. सोलिव असं म्हणाले की मालदीव सरकारमधील मंत्र्यांनी समाज माध्यमांबद्दल भारताविरोधात वापरलेल्या द्वेषपूर्ण भाषेचा मी निषेध करतो. मालदीव हे बेट मुख्यत्वे पर्यटनावर अवलंबून आहे. भारताला निसर्ग सौंदर्य लाभलं असूनही मोठ्या संख्येने भारतीय पर्यटक या देशाला भेट देतात. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लक्षद्वीप भेटीनंतर बॉलिवूड सेलिब्रिटींसह अनेक भारतीय पर्यटकांनी मालदीवचा दौरा रद्द केलेला आहे. पंतप्रधान मोदींचा अपमान केल्याबद्दल अनेकांनी रोष व्यक्त केलेला आहे. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्ही जर Mumbai Tak ला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.